एवढंच सांगीन की यावर्षी नाट्यसंमेलनाला शंभर वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या निमित्ताने चाललेला जागर आणि कार्यक्रम हे पूर्ण महाराष्ट्रभर वर्षभर चालायचे. प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम, संमेलनाचा कार्यक्रम खूप उत्स्फूर्त प्रतिसादाने छान साजरा केला जातोय. त्यासाठी मेहनत घेणाऱ्या प्रत्येक माणसाचं इथे कौतुक करावं असं वाटतं. पण आता तुमचा जास्त वेळ न घेता मी एवढंच सांगते की पुढच्या नाट्यसंमेलनासाठी लातूरकरांना खूप खूप शुभेच्छा. बीडचं संमेलनही तेवढंच उत्कृष्ट झालं. काही कार्यक्रम मी अटेंड करू शकले नाही, पण जेवढा पाहिला तेवढा खरंच खूप छान सोहळा होता. दीपाताई, योगेशदादा, खूप छान झालं. आणि जे काही ऐकण्यातही आलं की कार्यक्रमही तितकेच उत्कृष्ट झाले. बाकी एवढंच सांगते की तुम्ही सगळ्यांनी जेवढा छान प्रतिसाद दिलाय त्यासाठीच, मायबाप प्रेक्षकांसाठीच हे शंभरावं नाट्यसंमेलन आम्ही तुमच्यापुढे सादर करतो. त्यासाठी असाच भरघोस सगळीकडेच प्रतिसाद द्यावा. आमच्याकडे रत्नागिरीमध्ये या शंभराव्या नाट्यसंमेलनाची सांगता आहे. आपल्या सगळ्यांना आत्तापासून आग्रहाचं आमंत्रण आहे. तारखा जशा कळतील, अध्यक्ष जशा मान्य करतील तसं आम्ही कळवत जाऊ. धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल.